आम्ही आता चाललो मळ्यात, कारण आमची सध्या मळ्याचीच कामं. हे तर मित्रांनो काय मग असं काय बरा मा. तर किती दिवसांनी म्हणजे थोडाफारच दिवसांनी आम्ही व्लॉग आता करतो. तर आम्ही आता चाललो मळ्यात, कारण आमची सध्या मळ्याचीच कामं, त्याच्यामुळे आम्ही मळ्यातच जायचं असतो. तर आम्ही आता मळ्यात जातो. रेनकोट घेतलेला, ह्यो रेनकोट जो आपण घेतलो पिवळं, तो पूर्ण खराब झालेलो. आपण आपण फोटो काढलेले आहेत पण पोस्ट करूक नाही हो कदाचित. तर आम्ही आता मळ्यात जातोच. तर आज असा जास्त काही नाही, पण आता झालं थोडे दिवस रवले आहेत, थोडे दिवस रवले आहेत हे का म्हणजे आमच्या भाषेत एक थोडे दिवस रवले आहेत पूर्ण संपात, कारण एका ठिकाणचा होता तर आमचा काल लावून पूर्ण झाला, म्हणजे जास्त कोपरे नाही पण लगेच लावले नाही छोटे कोपरे असल्यामुळे. तर आज आज तो पूर्ण दिवसाचा व्हिडिओ येईल कदाचित, कारण आज संध्याकाळी काहीतरी खास आहे, म्हणजे जास्त पण नाही पण थोडा युनिक हा असा. शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ बघा. आणि ह्यानंतर चिखलधनी असतली त्याचो पण व्हिडिओ म्हणजे एकदम शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ मी करतलय, तर त्याचो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि आम्ही आता जाऊया, बघूया आज काय काय करूचा आता. चला, हमारा ये वासुर है आणि वो इधर बांधा हुआ है, वो हमारे इधर देख रहा है आणि तो चार खा रहा है वो वो देखो. आणि उधर म्हस है जो पानी में चिखलात बैस बसली आहे आणि तिथे पण रेडा चिखलात बसली आहे. जो टिलर तो आपल्या एक दुसऱ्या ठिकाणी नेवचा आईला झालेला नांगरून, आणि आम्ही आता हय जातलो. एकच कोपरो रावलो, एक कोपरो लावले नाही कदाचित, मी उशिरा खूप इलय. बघा बघा एक कोपरो लावले नाही आणि एक कोपरो आता लावचो, तर आम्ही लावूया तो कोपरो. तर मित्रांनो आमचा ह्या बघा सरलेला ही जी भेस आहे म्हणजे ती बघा थंयपासून थंयपासून असे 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 इलेले आठ कोपरे होते, त्याचे आता सहा काय किती कोपरे आले, म्हणजे हयले मेर असता ते तोडल्याने आणि छोटे छोटे असे कोपरे आहेत, त्याच्यामुळे ते एकच केल्याने. आणि आता आमची ही भेस हा हेळ्याप्यातली हेळ्याप्यातली म्हणतात ती भेस सरलेली आहे ती बघा, ही शेवटची लावतात. आणि आम्ही आता तडे भाटी एक जातलो, थंय रावलो तो लावून जाऊ खंय जातलो. आणि आम्ही आता टिलर घेऊन जाऊची बघूया आता. आई लाव घे सगळा. आणि आम्ही आता चालू करतो आणि आम्ही डायरेक्ट भाटी एक घेऊन जातलो.
चलो तर आई पण येतात आता बाकी. हा तर मित्रांनो आम्ही आता हे बघा हय हाणून ठेवलेलं हड्याचे लांब झालेले आहेत कोपरे, एक दोन आणि मी प्रॉपर सांगताय तीन चार पाच आणि सहा, सहा कोपरे लावचे ते पूर्ण तरब्यात येतात. आणि हे रान आता काढूचा फक्त, हे बघा किती रान तर आता काढूचा. तर आम्ही हय टिलर हाणून स्थानापन्न केलेले आहोत. आता आपण बघूया कधी लावणार ते, कधी म्हणजे नांगरणी आता कधी करणार ते बघूया. आम्ही हय टिलर लावूक चालू केलेला आहे. ह्यो एक कोपरो आणि बघा रान काढतात ते कापून राणीला आता सगळा. आणि ह्यो एक कोपरो एक नांगरतो आणि तो बघा थंय राजाराम थोड्या उशिरान जाऊया आम्ही थंय. बघा राजाराम तो काढता हळूहळू लुकू लुकू काढता आपलं तो बघा. आणि मग आका सांगता की काढ म्हणून, आपण हळूहळू काढता एकदम. तर आता हय नांगरतात हे बघा, हय एक कोपरो हा ह्यो. आणि ह्याच्यात पाणी नाही होता, हे बघा ह्याच्यात पण काही एक पाणी नाही, म्हणजे पाऊस काय पडता समजत नाही. म्हणजे दोन दिवस पाऊस पडता, दोन दिवस असा कडकडीत. आता बघा ना कसलं, अरे सूर्य काय, अरे हे बघा हय काहीतरी आहे सूर्य, मग किती ऊन लागता समजत नाही ना की पावसाळा की उन्हाळा. पाऊस लागता तेव्हा मरणार तर लागणारच नाही. दोन मिनिटं पाऊस लागलो की परत थोडा उशिरान उन्हाळ्यात पा ऊन असता तसा कडकडीत ऊन येता आणि करपवून टाकतात शाप. बघू शकता पाण्याची इतकी कमतरता की आम्ही चालू केलं आता इंजन, कारण पाणी नाही येत. हे कोपऱ्यात पाणी बाजूचा घेतलं हडेचा ह्या कोपऱ्यातला, पण ह्या कोपऱ्यात अजिबात हयला पण पाणी येत नव्हतं. ह्या कोपऱ्यात फक्त घेतलं. मग आता आम्ही इंजिन लावलो जेणेकरून चि चिखल करू गावात. आणि ते ते खेळतं ते बघा पाणी. <laughs> आता मी पण जात आहे चला. आणि ते बघा राजाराम काढता अजून थंय. तर बघूया थोडं उशीर लावतलो आणि नंतर आता आम्ही बंद करतलो. म्हणजे आता नुकताच चालू केलं आपण, तर चला आम्ही जाऊया आता. हे बघा मी पाणी चालू केलेलं आहे आणि आता तडे पण घालवतं, तडे पण जाता, म्हणजे तडे उंचवतो आणि खडे खाली आहे, तरी पण पाणी जाता, कारण थंय फोर्स जास्त असल्यामुळे पाणी सगळा जाता, तडे पण जास्त पण जाऊचा नाही. आणि हडे पूर्ण दोन मिनिटात सगळा भरलेला आहे. हा, बघू शकतात
शवर इलेला आपल्याकडे, कसलं मोठं इलेलं बघा. थंय आता वाज चुरगा आला, त्याच्यामुळे हडे सगळा शवर इलेलो, केवढं मोठं इलेलं बघा. ई
मित्रांनो पाणी भरलेलं आता बघा, आता शंकारे चालू चाललेले आहेत, शिंगारे काय काय. आणि आम्ही आता बंद करतो बघा. तर मित्रांनो हे बघा, हैना चालू करूचा होता तर मी हैना बंद करूचा असता असा करून, तर मी हैना एकदा बंद केलंय बघा चुकान. हे बघा हैना बंद करूचा असता. हे बघा ह्या असा केला, ह्या सोडला, ह्या परत सोडला काय असे रेस जाता, परत असा कमी केला काय ते बंद होत जाता असा. पण मी हैना चालू हैना बंद केलेलं आहे चुकान, माका माहिती नव्हता, त्याच्यामुळे सॉरी सॉरी. मित्रांनो ह्यो चिखल झालेलो आणि ह्यो आम्ही आता डायरेक्ट लाव घेतलो, कारण काय लावलाच नाही, पूर्ण चिखल झालेलो. आणि ह्यो आता चिखल करतलो तो नंतर लाव. आता जितको तरवो हा आधी तो तो आपण लावून घेणार आहोत. तरी आपण ती बाई हाणूक गेली हा, आम्ही लावून घेऊया आता ह्यो तरवो. एक कोपरो लावलो आणि एक कोपरो लावतो आता संध्याकाळी येऊन लावतलो. हा तर आम्ही आता जेवक चाललो घराकडे, दुपार झाली. आणि आता आम्ही दुपारीच येऊ, म्हणजे थोड्या उशिराने येऊ संध्याकाळच्या दरम्यान. आणि एक कोपरो आता लावतलो आणि नंतर मग काढतलो. बघू शकता आवो कोणीतरी लावलेलो तटे लावलेले आहे ते बघा, हे कोणत्या तरी सरलेला.
शॅम्पू लावला.
हो अरे बघ, हे बघा सगळे मेहंदी लावून ठेवलेली आहे. बसला असताला चिखलात करून. ई बघता
कोण का हो काय
गवारेड
तो सर सर तुम्ही हाती सब दिसा घ्या तुझे.
एकटी नाही,
हा अच्छा.
मेहंदी लावल्या ना, मेहंदी मेहंदी लावल्या ना मेहंदी. हात
अरे हा.
थंड वाटतं ते काय.
चल बंद करू.
तर मित्रांनो, मी आता मळ्यात इलो, म्हणजे जेवण बिवण केलं, थोडे उशीर आराम केलं आणि आता आम्ही मळ्यात इलो. तर आता एक कोपरं लावतो आणि नंतर आम्ही वालायचो काढूची आणि त्यानंतर त्यानंतर काय करतलो आहे? हा हां, तर वालायचो काढूचो होता तो काढतलो आणि बाकीचे कोपरे लावचे आहेत थोडेफार चार पाच आहेत त्याच्यासाठी, तर तो काढतलो आम्ही सर्व. आणि नंतर मी आता घराकडे इलो, म्हणजे खूप मगाशी दिलो, खूप उशीर झालो. आणि काय नाही, फक्त तरवो थोडं होतो तो पण काढलो आणि थोडंसं लावलो. तर म्हणजे तो तरवो होतो तुमका माहीत असा तरवो होतो, त्याचा जाळा टाकलेला होता. तर जाळा होता टाकलेला रवाच्या तरव्या, ज्याच्या जेणेकरून पाखरा येता कामा नये आणि खाता कामा नये. तर ती जाळी होती नानाने आणि टाकल्याने काकान, तर ती समुद्राची जाळी होती. म्हणजे समुद्र होतो, समुद्र म्हणजे मोठी जाळी होती ती, म्हणजे एवढा एवढा मोठा भोक होता त्या काय काय काय, आणि त्याच्यातनं म्हणजे मोठे मासे पकडतात होता आणि ता लावलेला होता आणि खूप मोठा होता ता. तर ता गुटाळत होता, म्हणजे की इतक्या गुटाव उशीर लागत होतो, कारण ते सगळं सोडवतं बिडवतं जाळा म्हणजे तुमका माहितीच आहे. आणि त्या मोठा असा नदी बिदीचा होता, असा वाह्यतला नदी समुद्राचा, म्हणजे एवढा मोठा भोक होता त्याच्यावरनं समजा की केवढा म्हणजे मोठा असा त्या जाळा. तर माका पण आश्चर्य वाटतं की जे समुद्रात मासे आणि पकडतात त्यांका कसा इतके जाळा ते सावरतात. तर आम्ही आता चाललो, संध्याकाळी मी सांगणार आहे संध्याकाळी खास आहे तर काय नाही जास्त काय, पण आम्ही आता चाललो ते म्हणजे माझी बहीण येत आहे समी, तर तिका हाणूक आम्ही जातो. तर बघूया उरुशिकच जाऊया आम्ही, तर कारण थंय चांगलो रस्तो दिसता त्याच्यामुळे तर थंय आम्ही जातो. तर आम्ही बघूया आता रिक्षा, आप्पा पण येतात आणि आम्ही रिक्षेने जाऊया. तर मी रिक्षा चालवणार आहे, ये चला आपण जाऊया, ये भूम भूम यायच्या गावात. ही बघा रिक्षा हा, आणि आम्ही आता बाहेर काढूया, आप्पा येतो तोपर्यंत. मित्रांनो आम्ही आता हाणूक जातो. मगाशी मी घेतलेलं आहे गाडी, पण आता पप्पाने घेतल्याने या, म्हणजे माका चालव घेता मी दोनदा तीनदा, म्हणजे तसं इतक्या लक्षात नाही, पण खूप वेळा ओरोशिक येऊन गेले गाडी घेऊन इलो, म्हणजे बहिणीकच हाणूकच. पण आता आम्ही म्हणजे पप्पाने घेतल्याने हे का माहीत नाही. आता बघितलं म्हणजे किती मोठी लाईट मारली बघा. अरे म्हणजे म्हणजे आपण रात्रीचे फिरतो ना तेव्हा म्हणजे सगळ्यांका जे गाडीवाले आहेत त्यांका सगळ्यांकाच समजा की कायम असला तरी आपला अप्पर डिप्पर असता तो चालू असाकच होय. कारण कसा माहिती आहे, अप्पर असताना तेव्हा काय होतं, पुढच्याची काचेवर ना पूर्ण लाईट बसता आणि म्हणजे पूर्ण लाईट बसल्यामुळे डोळ्यांना पुढचं अजिबात दिसत नाही काय असा, म्हणजे जरी किती जरी चांगला असला तरी दिसत नाही आता. त्याच्यामुळे आपलं जर लाईटी चांगले होय आणि आपण कदाचित म्हणजे आपण चांगला प्रयत्न करायचो की पुढच्या जो येता तेका पण दिसाक होयो.
आपण असं होते आणि केवढी गाडी असा ती, कारण एकच लाईट असली तर छोटी समजा ना ती पटाकन डायरेक्ट पुढे जाऊ शकतात आणि लागा शकता असा. त्याच्यामुळे तितको काळजी घ्यायची आणि आपणही काळजी घ्यायची की भरपूर लाईटी लावून ठेवायचे नाही उगाच तसे. म्हणजे लावले तरी ती आपल्या रोड रस्त्यात आले ना खालच्या साईडला लावायचे, म्हणजे जे तो प्रकाश फक्त रस्त्यावर पडत, फक्त एक फक्त अप्पर रस्ता ते ठीक आहे वरच्या, ते फक्त खाली पडत असं होय. कारण नंतर पुढच्या इतके जर दिसला नाही ना, मगाशी पण एक मी बघलं दोन तीन असे गाडी गेले तर ते असे पूर्ण वरती होते लाईट, चार पाच असे स्कूटरवरच होते, कदाचित रायडर असते, चार पाच असे लाईटी होते आणि वर होते एकदम, त्याच्यामुळे दिसतच नव्हता पुढचा असा आहे का, म्हणजे माका दिसत होता म्हणून ठीक आहे, पण पटाकन आता दिसला नाही ना तर असा खड्यावर जाऊ शकता. त्याच्यामुळे ती काळजी सगळ्यांनी घ्या प्रत्येकाने, आणि वाहने सगळ्यांका माहीत सावकाश चालवा. तर आम्ही आता वरोशी केलो आणि तुम्ही लाईटी बघा आता, हे बघ गाडी गेली का पेटली, आता बघा गाडी गेली ना की पेटली बघा, अरे हा पेटली ती बघ, ही पेटलेलीच आधी. आता बघा गाडी गेली काय पेटलेली बघा, बघलास. आणि आम्ही आता इलेलो आहोत. हे बघा वा एकदम असा नवीन केलेलं आहे, त्याच्यामुळे तुमका माहितीच असणार. हे बघा तर बहीण ताई बसलेली आहे. हे बघा हे ग,
ऐक
होय घेते घेते चल.
काय घेऊ फास्ट घेत होतो म्हणून आपण तुझ्याकडे रिक्षा घेऊन नाही ना.
नाही नाही फास्ट ना, मी इलं असतंय.
खरं सांग, फास्ट घेत होता म्हणून कोण घेता रिक्षा?
चला आता आता मी रिक्षा घेते, मी रिक्षा घेते की.
कोण घेता? हा,
कसं वाटतं ते काय
एकदम भारी,
हा मोठ्या.
एकदम भारी वाटता माका हय घेऊन.
आणि
आणि काय
आणि आता भात लाव घेतलं ना उद्या.
भात लावचा असाच, पण मला काय माहित नाही गोव्यात.
हा उद्या चिखल दुनिया माहित ना,
उद्या शिकल दुनिया म्हणजे माका मटण भेटतला.
मटण आणि चिखल भेटलो.
अरे गोव्यात गेलं की माझे हातपाय दुखायचं सगळा चालू होता आणि घराकडे गेलं तर माझा सगळं बंद जातं.
हम्म
त्याच्यामुळे मला काय माहित नाही की सीमेचा प्रॉब्लेम आहे की आणि काय आता.
मग मग ह्याचो भात लावतो आणि ह्याचा काय काय झाला तरी तुका येवता थांबणार.
मग मी येतो ना मळ्यात.
मग
शेवटी कोकण कन्या असं मी.
हो समजलं किती कोकण. उद्या बघूया ना आता.
यदा असल्यापासून पर्व लावतोय मी.
हम्म बघूया ना, चिखल लागल्यावर रडतं तर सांग ना.
काय,
हा
कारण माका चिखल नाही आवडत तुझ्यासारखं.
मग कोकण कन्याक चिखल आवडता.
तिला धरताना चिखल लागलो it's okay, पण चिखल मुद्दामून लावलेलं माका नाही आवडत.
हा नाही पण चिखल लावलं तर काय विषयच असतं का म्हणे ना. आम्ही चिखलात झोपतो, जागला झोपता. मोठे बुवा मोठे बुवा जागृती बुवा हे युट्यूबला जातो लगेच. तर पेटी वाजवते ते बघा.